उपमुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्री महोदय, अतिशय चांगलं वातावरण झालं, तुम्ही मांडलं, त्या बिलामध्येही ती गरज होती, सगळ्यांनी मान्य केलं. परंतु एक आश्वासन एक आश्वासन आपण मला सभागृहात इथे दिलं होतं, ते म्हणजे मी असं सुचवलं होतं की ज्या ज्या धर्मादाय संस्थांपैकी जे देवस्थान आहेत त्या देवस्थानांवरती महिलांना तीस तेहतीस टक्के किंवा पन्नास टक्के प्रतिनिधित्व असलं पाहिजे, कारण देवाची पूजा अर्चा करणं, बाकीच्या सगळ्या भावभावना याच्यामध्ये स्त्रिया बरोबरीने किंवा काही ठिकाणी तर पुढाकार घेऊन काम करतात आणि सरकार विचार करेल असं आपण सांगितलं होतं. तर धर्मादाय संस्थांच्या या संदर्भामध्ये आपण सकारात्मक विचार कराल का, असं इथे मी आपल्याला
निश्चित सभापती महोदया, कदाचित ते थोडं मागे पडलं असेल, पण मी आता तात्काळ सूचना देऊन त्या संदर्भात निर्णय करण्याकरता जो काही प्रस्ताव आहे तो मूव्ह करायला सांगतो.
धन्यवाद.
आणि एक आपल्याला दादांनीच माझ्या निदर्शनास आणून दिलं की हे जे बिल छापलं गेलं आहे ते दादांनी का मांडलं, तर आपण जर बिलाच्या शेवटी बघितलं तर तिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहिजे, तिथे अजित पवार छापलं गेलं.
ठीक आहे, त्यांचं अठरा क्रमांकाचं विधेयक करून घ्या ना, त्यांचं कराचं विधेयक आहे ना, मग जरा कंटिन्युटी राहते ना.
सभापती महोदय, विधानसभा संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे वीस वी क्रमांक अठरा महाराष्ट्र कर विषयक कायदे विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. सभापती महोदय, अतिशय तसं बघितलं तर अर्थसंकल्प सादर करत असतानाच आम्ही राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं आणि त्याच्यामुळं त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता हे बिल आणणं क्रमप्राप्त होतं.
त्र्याण्णवची परिस्थिती काय बघा ना, उत्तर आली त्र्याण्णवची उत्तर आली आहेत का आणि मंत्री कोणी आले का, त्र्याण्णवची उत्तरं आली आहेत का आणि मंत्री कोणी आले का बघा ना.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास मध्ये सुधारणा करण्यासाठी सदर विधेयक सभागृहामध्ये मांडण्यात आलेलं आहे. आणि सभापती महोदय, मागे आपण जे ते दस्तऐवज करायचो त्याच्यामध्ये कमी पडलेल्या मुद्रांकावर दरमहा दोन टक्के दराने दंड वसूल करायची तरतूद आहे. आता याच्यामध्ये आपण नोंदणी न झालेल्या दस्तऐवजांच्या बरोबर नोंदणी झालेल्या दस्तावर देखील या कलमान्वये दंडाची कारवाई करणे शक्य आहे, म्हणून या अधिनियमात कलम तेहतीस ए चे नवीन कलम नवे कलम समाविष्ट करण्यात आलेले आहे.
शासकीय विधेयक व ठराव समितीचे प्रतिवृत्त
नोंदणी न झालेले परंतु निष्पादित दस्तऐवजांच्यावर दोन टक्के दंडाची तरतूद पूर्वीपासून कलम एकोणचाळीस मध्ये अस्तित्वात होती.
तुम्ही द्या ना मला.
आता मात्र सभापती महोदय, आपण तेहतीस अंतर्गत नोंदणीकृत दस्तऐवजाबाबत दोन टक्क्याऐवजी एक टक्का शास्तीची तरतूद नव्याने समाविष्ट करतो. म्हणजे ते चोवीस टक्क्याच्या ऐवजी आता बारा टक्क्यावर आणलेलं आहे.
विशेष उल्लेख किती आहे?
तसंच नोंदणी झालेल्या दस्तास कमी मुद्रांक शुल्क भरल्याने निष्पन्न झाल्यास मुद्रांक शुल्काच्या फरकाच्या रकमेवर दस्त निष्पा-, निष्पादित केल्याच्या तारखेपासून आकारण्यात येणाऱ्या दोन टक्के ऐवजी एक टक्का कमी होईल दंड, आणि दंडाचे दर कमी केल्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि पक्षकारांवर देखील शास्तीबाबत दिलासा मिळणार आहे सभापती महोदया.
विशेष उल्लेख
आणि मुद्रांक अधिनियम कलम अठ्ठेचाळीस मध्ये मुद्रांक शुल्क परतावा मिळण्यासाठी अर्ज करण्याचा कालावधीची तरतूद पण केलेली आहे. या तरतुदीमध्ये सहा महिन्याचाच कालावधी ठेवलेला होता, पण आता त्या सहा महिन्याच्या मजकुराऐवजी एक वर्षाची सुधारणा आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि ही एक वर्षाची केलेली असल्यामुळं मुद्रांक परतावा अर्ज करणार, मुद्रांक परतावा मिळण्याचं थोडंसं सर्वांना, नागरिकांना आणि पक्षकारांना सोयीचं होणार आहे. आणि अर्ज का करण्याचा कालावधीमध्ये देखील वाढ केलेली आहे, त्याचाही नागरिकांना दिलासा सभापती महोदय मिळणार आहे. तसंच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. ही सुविधा कार्यालयीन वेळेत चोवीस तास उपलब्ध होणार असल्यामुळे नागरिकांना दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाण्याची पण गरज भासणार नाहीये.
हा होय,
तसंच मुद्रांक अधिनियम पन्नास मध्ये पोटनियम दोन मधील सहा महिन्याचा हा म-, मजकूर तो आता एक वर्षाचा मजकूर दाखल करण्यात आलेला आहे.
नाही म्हणून विचारते अंतिम आठवडा प्रस्ताव झाला का विचारताना का म्हणजे तसं चिडून अडीच वाजता घ्यायचं, अनिल परबांना विचारा
ह्या सुधारणामुळे देखील आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं क्रमप्राप्त होतं आणि म्हणून सभापती महोदय हे दुरुस्ती केलेली आहे.
असं म्हणतात तुम्हाला, नाही तर दानवेंना विचारा.
हे तसं बघितलं तर पक्षकारांच्या दृष्टीनं आणि नागरिकांच्या दृष्टीनं अतिशय चांगलं असं बिल आहे.
मला आले का?
सभागृहाने संमत करावं अशी विनंती.